तर हे गाईज, मी आज बनवते माझ्या पद्धतीमध्ये तिखट आमटी. तिला तुम्ही तिखट डाळही बोलू शकता, पण माझ्या पद्धतीमध्ये आज वेगळी मी बनवते. तेल तापायला ठेवलं आहे, दोन चमच तेल टाकलं आहे. लसूण, कांदा, टमाटर, कोथिंबीर, कढीपत्ता, सॉरी मोहरी, जिरं, लसूण टाकली आहे फोडणीमध्ये, जिरं, मोहरी, त्यानंतर कांदाही टाकला आहे मी लगेच. थोडा कांदा आता ब्राऊन होऊ दे, त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कांदा ब्राऊन झाला की कढीपत्ता, त्यानंतर मी टमाटर टाकला आहे. टमाटर सुद्धा टाकून घेतलाय, कढीपत्ता टमाटर दोन्ही टाकून घेतलेत मी. आता हेही सुद्धा दोन तीन मिनिटं फ्राय होऊ दे, त्यानंतर आपले यामध्ये मसाले पडतील. मी इथे आता मसाला टाकते, त्यानंतर हळद पावडर टाकते. तुमच्या हिशोबाने तुम्ही टाकू शकता जेवढी पाहिजे त्या हिशोबाने. त्यानंतर दोन्ही मसाले छानपैकी मिक्स करून घेते आणि यामध्ये आता आपली डाळ जाणार आहे. आता मी आपली डाळ टाकते. शकता मी डाळ टाकून घेतले. डाळीला छान असा कलर सुद्धा आला नॉर्मल. आता यामध्ये मी नमक, डाळीचा कलर बघू शकता किती सुंदर आला आहे आणि आपली डाळ तयार आहे. आता मी यामध्ये मीठ सुद्धा टाकून घेतलं आहे. आता कोथिंबीर टाकते. कोथिंबीर मी कापून ठेवली होती ती टाकून घेते. बघा किती सुंदर अशी डाळ वाटते. तुम्हाला जर डाळ आवडली असेल तर फॉलो करा माझ्या यूट्यूब चॅनलला. असेच नवीन छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. डाळीचा कलरही आणि छान दिसते.